सीतारामजींनी रिटायरमेंटनंतर आपल्या रूममध्ये AC बसवले, कारण उन्हाळ्याचे दिवस होते. त्यांच्या दोघं मुलांनी आपापल्या रूममध्ये AC बसवला होता आणि त्याचे बिल ते आपल्या वडिलांच्या पैशातून भरत होते. एक महिन्यानंतर 15,000 रुपये लाईट बिल आल्यावर त्यांच्या मुलांना राग आला आणि रागाच्या भरातच त्यांनी आपल्या आईवडिलांच्या रूममधील AC काढून विकून दिला आणि त्यांना खूप सुनावले व टेरेसवर शिफ्ट केले. टेरेसवर झोपल्यामुळे बाहेरच्या वातावरणात त्यांची तब्येत खराब झाली, त्यामुळे ते घर सोडून निघून गेले. दुसऱ्या दिवशी मुलं कामावर जाण्यासाठी निघाले तेव्हा ते उघड्या डोळ्यांनी आश्चर्यचकित होऊन पाहू लागले, कारण उन्हाळ्यात जेव्हा एके दिवशी सीतारामजी उन्हातून घरी आले तेव्हा ते पूर्ण घामाने ओले झाले होते. ते आपल्या पत्नीला म्हणाले की मला एक ग्लास लिंबू पाणी बनवून दे, मला काहीतरी होत आहे. त्यावर त्यांची पत्नी लगेच उठून किचनमध्ये गेली आणि त्यांच्यासाठी लिंबू पाणी बनवून आणले. ते पिल्यानंतर त्यांना थोडं बरं वाटलं, कारण उन्हामुळे त्यांचा BP low झाला होता. ते आपल्या पत्नीला म्हणाले की आता हा उन्हाळा सहन होत नाही, पण आपल्याकडे पैसेही नाहीत, खूप महागाई आहे, महिना संपण्याआधीच आपले पैसे संपून जातात. त्यावर त्यांची पत्नी त्यांना म्हणाली की आपल्या दोन्ही मुलांच्या रूममध्ये AC बसवला आहे, आपण एक काम करूया की आपल्या रूममध्ये एखादा सेकंड हँड AC बसवून घेऊ आणि आता तर हप्त्यावर सुद्धा आपल्याला वस्तू मिळतात, त्यामुळे आपण कमी लाईट बिल येणारा एखादा AC बसवून घेऊया. सीतारामजी आपला घाम पुसतच खाटेवर बसून आपल्या पत्नीला म्हणाले की तू बरोबर सांगत आहे आणि मी जी भिशी टाकली होती ती या महिन्यात मला मिळणार आहे. 50,000 रुपये मिळतील, त्यात आपला AC येईल आणि एवढे लाईट बिल माझ्या पैशांनी भरले जाते, त्यात आपले ACचे बिल भरता येईल. हे ऐकून त्यांच्या पत्नीला बरं वाटलं. त्यांचे घर बरेच मोठे होते. त्यांच्या दोन्ही मुलांना एक एकच मुलं होते. जेव्हापासून त्यांच्या घरात त्यांच्या दोन्ही सुना आल्या होत्या तेव्हापासूनच त्या आपल्या सासू सासऱ्यांची काळजी घेत नव्हत्या आणि त्यांच्याशी व्यवस्थित बोलतही नव्हत्या. राधाजी स्वतः त्या दोघांचे जेवण बनवत होत्या. त्यांच्या दोन्ही सुना त्यांचे कोणतेही काम करत नव्हत्या. घरात वाद होऊ नये त्यामुळे राधाजींनी स्वतःच आपल्या दोन्ही सुनांना सांगितले होते की तुम्ही आमचे काहीही काम करू नका, फक्त आपल्या पतीची आणि मुलांची काळजी घ्या. त्यांनी कधीही आपल्या सुनांना त्रास देण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे घरातील वातावरण चांगले होते. घर खर्च एकत्रित होत होता. घरातील लाईट बिल सीतारामजींच्या पैशातून भरले जात होते आणि उर्वरित खर्च त्यांचे दोन्ही मुलं मिळून करत होते. परंतु सीतारामजींना आपल्या मुलांविषयी तक्रार होती, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून आपल्या मुलांना वाढवले होते. त्यांच्यासाठी त्यांनी अनेक गोष्टींची तडजोडही केली होती, पण लग्नानंतर त्यांची दोन्ही मुलं त्यांच्यासाठी परके झाले होते.
त्यानंतर काही दिवसातच सीतारामजींची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांना प्रवास करायचा नव्हता, परंतु त्यांची पत्नी रडत होती, कारण त्यांनी राधाजींना गावी पाठवले होते आणि त्यांना हे चांगलेच माहीत होते की आता 10-15 दिवस ते येऊ शकत नाही. त्यामुळे त्यांची खाण्यापिण्याची जबाबदारी आता त्यांच्या दोन्ही सुनांवर आली होती. पण या गोष्टीमुळे त्यांच्या दोन्ही सुनांना टेन्शन आले होते. सीतारामजींना डायबिटीस असल्यामुळे त्यांना सकाळीच 9 वाजेला नाश्ता करायची सवय होती, पण त्यांच्या सुना 10 वाजेला आपल्या रूममधून बाहेर येत होत्या. सीतारामजी आपल्या दोन्ही मुलांना म्हणाले की जोपर्यंत तुमची आई गावाहून परत येत नाही तोपर्यंत तुमच्या पत्नींना सांगा की मला सकाळी 9 वाजेला नाश्ता हवा आहे, मला बनवून द्या. यावर दोन्ही मुलं नाराज होऊन आपल्या रूममध्ये निघून गेले, कारण त्या दोघांना माहीत होते की त्यांच्या पत्नी वडिलांना नाश्ता बनवून देणार नाही. पण दुसऱ्याच दिवशी सकाळी त्यांच्या दोन्ही सुना किचनमध्ये 9 वाजेला नाश्ता बनवत होत्या आणि जोरजोरात भांडे आपटत होत्या. त्यांची लहान सून मोठ्या सुनेला सांगत होती की म्हातारी मुद्दामच गावाला निघून गेली आणि आपल्या डोक्यावर हे टेन्शन सोडून गेली आहे. त्यावर मोठी सून लहान सुनेला म्हणत होती की म्हाताऱ्याची किती नाटकं आहेत की मला 9 वाजेला नाश्ता हवा, दुपारी 1 वाजेला जेवण हवे. देव जाणे हे दिवस कसे निघतील. आधीच रात्रभर मुलं झोपू देत नाही आणि त्यात हे टेन्शन. आपल्या सुनांचे बोलणे ऐकून सीतारामजींना खूप वाईट वाटले. त्यांच्या उठण्याच्या आधीच त्यांची पत्नी रोज त्यांना 9 वाजेला नाश्ता तयार करून देत होती. नाश्त्यामध्ये त्यांची पत्नी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता आणि विना साखरेचा चहा देत होती. पण त्यांच्या सुनांनी त्यांना नाश्त्यामध्ये बेकरीची बिस्किटं आणि चहा दिला होता. त्याच्यामध्ये पाणी जास्त आणि चहापत्तीही जास्त होती. चहा कडवट लागत होती, त्यामुळे त्यांनी तो चहा पिला नाही आणि तेवढ्यात त्यांच्या दोन्ही सुना आपापल्या रूममध्ये निघून गेल्या होत्या. आज रोजपेक्षा जास्त ऊन होते आणि गरमही होत होते, त्यामुळे त्यांना खूप घाम येत होता. सीतारामजी आत्ताच आंघोळ करून आले होते, तरी देखील त्यांना खूप घाम येत होता आणि त्यातच एवढा कडू चहा मिळाल्यामुळे त्यांच्या तोंडाची चवही बिघडली होती. त्यामुळे त्यांच्या डोळ्यात पाणी आले आणि ते उठून किचनमध्ये गेले. किचनमध्ये सर्वत्र घाण होती. त्यांच्या पत्नीला घाण आवडत नव्हती. ती घरात खूप स्वच्छता ठेवत होती. रात्रीही राधाजी संपूर्ण किचन साफ करून मगच झोपायला जात होत्या. तरीही त्या कधीही आपल्या सुनांसोबत भांडत नव्हत्या. कधीकधी तर त्यांच्या दोन्ही सुना स्वयंपाकही करत नव्हत्या. तेव्हा त्यांची दोन्ही मुलं त्यांच्याकडूनच जेवण मागत होती. तेव्हा त्या आपल्या दोन्ही मुलांनाही जेवण देत होत्या. राधाजींनी नेहमी आपल्या पतीला गरम गरम जेवण दिले होते. त्यांनी आपल्या पतीला कधीही शिळे अन्न दिले नाही. एखाद्या वेळी जर रात्रीचे जेवण उरले तर त्या ते स्वतः नाश्त्यामध्ये खात होत्या. त्यांनी आपल्या आयुष्यात आपले सर्व कर्तव्य पार पाडले होते.
ह्यांच्या दोन्ही सुना कामचुकार आणि उद्धटही होत्या. जेव्हा सीतारामजींनी किचनमध्ये पाहिले तेव्हा तिथे खूप घाण होती. रात्रीचे भांडेही पडले होते आणि जेव्हा त्यांनी फ्रीज उघडून पाहिले त्यातून त्यांनी ब्रेड आणि बटर काढले आणि नाश्ता केला. त्यावेळी त्यांना आपल्या पत्नीची खूप आठवण येत होती. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. पण दुपारचे जेवणही त्यांना शिळे देण्यात आले. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे अन्न लवकर खराब होते. त्यामुळे ते अन्न पाहून त्यांना खूप वाईट वाटले आणि ते विचार करू लागले की 35 वर्षात त्यांच्या पत्नीने त्यांना कधीही शिळे अन्न खाऊ घातले नाही. भाजीचा वास येत होता, त्यामुळे ते आपल्या सुनेला म्हणाले की मला एक ग्लास दूध हवे आहे. तेव्हा त्यांची सून त्यांना म्हणाली की मी तुम्हाला खाण्यासाठी भाजीपोळी दिली आहे आणि आता तुम्ही दूध मागत आहात. तेव्हा त्यांना खूप राग आला आणि रागाच्या भरातच ते आपल्या सुनेला म्हणाले की भाजीचा वास घेऊन पाहिला आहे का? तू तुझ्या आईवडिलांना असेच जेवण खाऊ घालत होती का? राधाजी त्यांना आधीच सांगून गेल्या होत्या की सुनांसोबत नम्रपणे वागा, त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचा वाद घालू नका. पण रात्रीचे शिळे अन्न पाहून त्यांचा संयम सुटला होता. त्यावर त्यांची मोठी सून रागातच त्यांना म्हणाली की तुम्ही एक काम करा, आईंना लवकर बोलावून घ्या, त्या सर्व काही सांभाळू शकतील. जणू काही संपूर्ण घराचा खर्च हेच करत आहेत म्हणून त्यांचे खाण्याचे एवढे नाटकं आहेत, असे त्यांची मोठी सून म्हणाली. एवढे बोलून ती आपल्या रूममध्ये निघून गेली. त्यावेळी त्यांचा नातू 10 वर्षाचा होता आणि तो सर्व काही पाहत होता. तो आपल्या आजोबांकडे पाहून लगेच किचनमध्ये गेला आणि एका ग्लासमध्ये दूध ओतून घेऊन आला आणि म्हणाला की बाबा, हे घ्या, दूध पिऊन घ्या. आपल्या नातूला आपली काळजी करताना पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी त्याला जवळ घेतले आणि त्याचा लाड करू लागले आणि त्याला म्हणाले की तुला सहन झाले नाही की तुझे आजोबा उपाशी आहेत म्हणून तू माझ्यासाठी दूध आणले आहे ना? त्यावर त्यांचा नातू त्यांना म्हणाला की मीही मोठा झाल्यावर जेव्हा माझे लग्न होईल तेव्हा मीही माझ्या पत्नीला सांगेल की तू माझ्या आईवडिलांना शिळे जेवण दे. हे ऐकून सीतारामजी हसू लागले आणि विचार करू लागले की लहान मुलं किती निरागस असतात. रात्री जेव्हा त्यांची मुलं घरी आले तेव्हा रात्रीचे जेवण डायनिंग टेबलवर होते. ते जेवण पाहून सीतारामजींना खूप आश्चर्य वाटले, कारण भाजी पाण्यासारखी दिसत होती. रागातच ते म्हणाले की अशी भाजी बनवतात का? तुमच्या आईने तुम्हाला एवढ्या वर्षात असे जेवण खाऊ घातले आहे का? त्यावर त्यांचा मुलगा म्हणाला की जेवण एवढेही खराब नाही, चांगले आहे.
आणि तो भाजी आपल्या ताटात घेऊन आपल्या मुलासोबत जेवण करू लागला. आई शिकलेली नव्हती, त्यामुळे आईला चांगला स्वयंपाक आणि घराची साफसफाई येत होती. पण या तर आताच्या मुली आहेत ना, त्या शिकलेल्या सवरलेल्या आहेत आणि आम्हीही त्यांच्यासोबत ॲडजस्ट करतच आहोत ना. तेव्हा सीतारामजी आपल्या मुलांना म्हणाले की त्यांना चांगली पद्धत आहे आपल्या सासू सासऱ्यांसोबत उद्धटपणे बोलण्याची, त्यापेक्षा तर तुझी अशिक्षित आईच बरी. आजपर्यंत तिने कधीच माझ्या आईवडिलांना उलट उत्तर दिले नाही आणि कधीही मला शिळे अन्नही दिले नाही. लग्नाआधी तर तुमचे खाण्याबाबतीत बरेच नखरे होते. जर एखाद्या वेळी भाजीत मीठ कमी जास्त झाले तरीही तुम्ही तुमच्या आईला सुनावत होते की आज तू चांगले जेवण बनवले नाही, आम्ही कामावरून थकून येतो, पण या जेवणाला तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही गुपचूप खात आहात. एवढे बोलून ते खुर्चीवरून उठून उभे राहिले आणि आपल्या मुलाला म्हणाले की जेवण झाल्यानंतर मला दही आणून दे, मी दही आणि पोळी खाऊन घेईल. त्यावर त्यांचा मुलगा होकार देत म्हणाला की अजून तुम्हाला काही हवे आहे का? तेव्हा सीतारामजी त्याला म्हणाले की एक काम कर, सकाळच्या नाश्त्यासाठी मला ब्रेड आणून दे आणि दूध मी स्वतःच घेऊन येईल. तुझ्या पत्नीला रूममध्येच आराम करायला सांग. एवढे बोलून ते रागातच आपल्या रूममध्ये निघून गेले. राधाजींना गावी जाऊन फक्त 2 दिवस झाले होते, तेवढ्यातच सीतारामजींचे एवढे हाल झाले. त्यामुळे नाईलाजाने त्यांना आपल्या पत्नीला फोन करावा लागला. फोनवर त्यांची पत्नी रडत होती. थोडा वेळ त्यांनी आपल्या पत्नीला समजावले आणि म्हणाले की तू केव्हा परत येणार आहे? त्यावर त्यांची पत्नी म्हणाली की माझी बहीण गेली आहे आणि तिची मुलं खूप रडत आहेत, त्यांना सांभाळायलाही कोणी नाही, थोडे दिवस तरी मला इथे थांबावेच लागेल. तेव्हा सीतारामजी आपल्या पत्नीला म्हणाले की जर तू लवकर आली नाही तर कदाचित मीही मरून जाईल. त्यावर राधाजी त्यांना म्हणाल्या की तुम्हाला काहीही होणार नाही, पण तुम्ही असे का बोलत आहात? तेव्हा ते आपल्या पत्नीला सांगू लागले की या दोन्ही मुलींनी माझे जगणे मुश्किल केले आहे. कधी त्या मला कडवट चहा देतात तर कधी जेवणाला शिळे अन्न देतात. आणि तुला तर ही गोष्ट चांगलीच माहीत आहे की मला असे अन्न खाण्याची सवय नाही आणि त्यांना काही सांगायला गेलो तर त्या मला उलटून उत्तरं देतात. 2 दिवसातच मी वैतागलो आहे, त्यामुळे मी तुला सांगत आहे, नाहीतर मला काही प्रॉब्लेम नव्हता. तुला जेवढे लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर तू तेथून निघून ये. 4-5 दिवस त्यांनी दहीपोळी आणि ब्रेड बटर खाऊन दिवस पास केले होते आणि त्या दरम्यान त्यांची पत्नीही परत आली होती.
आता त्यांचा जीवात जीव आला होता, पण कडक उन्हामुळे त्यांच्या पूर्ण अंगावर घामोळ्या झाल्या होत्या. राधाजी त्यांना म्हणत होते की गावाकडेही खूप ऊन होते, पण तिथे AC असल्यामुळे मला चांगली झोप येत होती. कडक उन्हाळा असल्यामुळे त्यांना रात्रीची झोपही येत नव्हती, त्यामुळे त्यांना त्रास होत होता. दोन्ही मुलांनी तर त्यांच्यासाठी AC आणायला नकार दिला होता. त्यामुळे सीतारामजींनी भिशीचे पैसे मिळाल्यावर त्यातून AC विकत आणला. ते पाहून त्यांच्या दोन्ही मुलांना आश्चर्य वाटले. ते आपल्या वडिलांना म्हणाले की तुम्ही आम्हाला ACबद्दल सांगितले नाही. तेव्हा सीतारामजी त्यांना म्हणाले की जेव्हा मी तुम्हाला AC घेण्यास सांगितले तेव्हा तुम्ही दुर्लक्ष केले. माझ्या भिशीचे पैसे मिळाले होते, त्यातून मी हा AC आणला आहे. आयुष्यभर आम्ही फक्त तुमचाच विचार केला आहे आणि त्याचे फळ आम्हाला चांगलेच मिळाले आहे. त्यावर त्यांची पत्नी त्यांना म्हणाली की शांत राहा, असे बोलू नका. राधाजी आपल्या मुलांना म्हणाली की तुझ्या वडिलांना उन्हामुळे पूर्ण अंगावर पुळ्या झाल्या होत्या, त्यामुळे त्यांना खूप त्रास होत होता, म्हणून मीच त्यांना AC घेण्यास सांगितले. हे ऐकून त्यांच्या दोन्ही मुलांनी शर्मेने खाली मान घातली आणि ते रूमच्या बाहेर निघून गेले. लाईट बिल जास्त येऊ नये म्हणून ते AC जास्त वापरत नव्हते, पण त्यांच्या दोन्ही सुना हा विचार करत नव्हत्या. त्या आपल्या रूममध्ये दिवसभर AC चालू ठेवत होत्या. त्या फक्त थोड्या वेळासाठी रूममधून बाहेर येत होत्या. महिनाभरानंतर जेव्हा लाईट बिल आले तेव्हा त्यांची दोन्ही मुलं आश्चर्यचकित झाले, कारण 15,000 लाईट बिल आले होते. त्यांच्या मुलाने ते लाईट बिल सीतारामजींकडे दिले. लाईट बिल पाहून त्यांना खूप राग आला, कारण नेहमी लाईट बिल त्यांच्या पेन्शनमधूनच भरले जात होते. जेव्हा त्यांनी अर्धे लाईट बिल आपल्या मुलाला भरण्यास सांगितले तेव्हा तो म्हणाला की माझ्याकडे पैसे नाहीत, मला माझ्या मुलाच्या शिक्षणासाठीही खूप पैसे खर्च करावे लागतात. त्यानंतर त्यांचा दुसरा मुलगा म्हणाला की माझाही पगार कमी आहे आणि मलाही आता माझ्या मुलाचे ॲडमिशन घेण्यासाठी पैसे जमा करायचे आहेत, त्यामुळे मीही ते बिल भरू शकत नाही. त्यावर सीतारामजी त्यांना म्हणाले की बऱ्याच वर्षापासून मी तुमच्या ACचे बिल भरत आहे आणि स्वतः त्रास सहन करत आहे, आणि आज जेव्हा माझी वेळ आली तेव्हा तुम्ही आमच्यासाठी एवढेही करू शकत नाही. एक काम करा, आजपासून स्वतःचा खर्च स्वतःच करा. तुम्ही तुमचे बिल भरा आणि मी माझे बिल भरेल. आणि राहिला किराण्याचा प्रश्न, तर 15,000त आम्ही आमच्या दोघांचे पोट भरू शकतो. त्यावर त्यांच्या दोन्ही मुलांना राग आला आणि ते आपल्या आईवडिलांना म्हणाले की एक काम करा, तुम्ही आता घरही वेगळे शोधा.
त्यावर सीतारामजी त्यांना म्हणाले की मी हे घर सोडून जाणार नाही. तेव्हा राधाजी आपल्या मुलांना म्हणाल्या की तुम्हाला लाज नाही वाटत का आपल्या आईवडिलांशी भांडण करताना आणि त्यांना घराबाहेर काढताना? तेव्हा त्यांनी आपल्या आईला धक्का दिला आणि आपल्या वडिलांचा हात पकडून त्यांना म्हणाले की हे घर आमचेही आहे आणि तुम्ही जास्त हक्क गाजवण्याचा प्रयत्न करू नका. जर तुमची भिशी लागली होती तर ती तुम्ही आम्हाला द्यायला हवी होती. त्यावर त्यांचा दुसरा मुलगा म्हणाला की ठीक आहे, आपण आता तो AC विकून देऊया आणि या दोघांना वरच्या रूममध्ये शिफ्ट करून देऊ. त्यांची आई रडू लागली. त्या दोघांनी मिळून आपल्या आईवडिलांचं सामान वरच्या रूममध्ये शिफ्ट करून दिला, जिथे पंखाही नव्हता, आणि त्या दोघांनी तो AC काढून विकून दिला. हे पाहून ते दोघं पती पत्नी रडू लागले, कारण त्यांनी त्यांचे पूर्ण आयुष्य आपल्या मुलांसाठी व्यतीत केले होते, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या होत्या आणि आता ते म्हातारे झाले होते. म्हातारपणात त्यांना सुख शांतता हवी होती, पण त्यांच्या मुलांना त्यांची जराही किंमत नव्हती. आता ते दोघे पती पत्नी वरच्या रूममध्ये राहू लागले. त्यामध्ये जास्त गरम होत होते आणि त्यांना त्रासही होत होता. एके दिवशी वैतागून ते तेथून निघून गेले, पण या गोष्टीचा त्यांच्या मुलांना काहीही फरक पडला नाही. आपल्या आईवडिलांना घरातून गेलेले पाहून त्यांना आनंद झाला होता, कारण संपूर्ण घर आता त्यांना मिळणार होते. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा ते तयारी करून कामावर गेले तेव्हा त्यांच्या मालकाने त्यांना कामावरून काढले. दोघांनीही कंपनीत पैशांची हेराफेरी केली होती आणि फायलीही गायब केल्या होत्या, त्यामुळे त्यांना कामावरून काढण्यात आले होते. घरातील खर्च वाढल्यामुळे ते चुकीचे काम करत होते आणि त्यामुळेच आज त्यांनाही हे फळ मिळाले होते. नाराज होऊन ते दोघं घरी आले आणि आपल्या पत्नीसोबत भांडू लागले की तुमच्या अतिखर्चामुळे आमची नोकरी गेली आहे आणि आमच्या आईवडीलही हे घर सोडून गेले आहेत. ते दोघं पती पत्नी गावी निघून गेले होते. राधाजींच्या बहिणीचा मुलगा खूप चांगला होता. आई वारल्यानंतर त्याने या दोघांना आपल्या घरीच बोलावून घेतले होते. तो त्यांची खूप काळजीही घेत होता. ते सुखाने तेथे राहू लागले आणि पुन्हा कधीही आपल्या मुलांजवळ गेले नाही. आणि इकडे त्यांच्या दोन्ही मुलांचे हाल झाले होते. या कारणामुळे सर्वजण त्यांना टोमणे मारत होते की आई-वडिलांना न सांभाळल्यामुळे आज त्यांची ही परिस्थिती झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या कथेबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.